नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, मी कालच व्हिडिओ बनवलेला होता की अलिबाग रोड रस्त्याचं काम चालू असताना सध्या जे मोऱ्यांचं काम आहे आणि ते मोऱ्यांचं काम चालू झाल्याच्या नंतर त्या मोऱ्यांमध्ये पाईप टाकल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरने खोदून ठेवलेलं आहे, त्याच्यावर डांबर वगैरे टाकलेलं नाही आहे. काल पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर इथे किती प्रमाणामध्ये चिखल झालेला आहे तुम्ही बघू शकता. मी संबंधित जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, डोंगरे साहेब वगैरे, त्यांना मी कॉल करून सांगितलेलं होतं की हे अशा पद्धतीचे जे काही खड्डे पडलेले आहेत ते खड्डे, मोऱ्यांचे खड्डे तरी निदान ह्या पावसाळ्याच्या अगोदर बुजवा, नाहीतर अशा पद्धतीने इथे ढोपारभर खड्डे पडतील, इथे अपघात होऊ शकतो. परंतु अजूनपर्यंत तशा पद्धतीने काही केलेलं नाही आहे. या मोऱ्यांचं काम होऊन जवळजवळ कित्येक महिने झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, गाडी चालली तिथं पण किती प्रमाणामध्ये चिखल आहे. मी माझा एक मित्र ह्या रस्त्याने जात होता, त्यावेळेला त्याला सांगितलं थांब जरा, आणि त्या बाबतीमध्ये तो ह्या खड्ड्यांची जी काही परिस्थिती आहे ती आपण इथे मी ऑफिसमध्ये जात असताना सध्या दाखवत आहे. ह्याच्यामुळे जर कोण प्रशासनाचे जे काही अधिकारी असतील त्यांचे डोळे उघडले असतील, आमदार साहेब कुठे असतील, महेंद्र दळवी साहेब, त्यांनी तरी इकडे लक्ष घालायला पाहिजे. विरोधक कुठं असतील त्यांनी लक्ष घालायला पाहिजे. निदान अलिबाग रोड रस्ता तुम्ही करणार होता, 5 वर्ष होऊन गेली, हा 5वा पावसाळा आला तरीसुद्धा अलिबाग रोड रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरनी खराब काम करून ठेवलेलं आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही होत नाही आहे. उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न होता, त्यावेळी एक उमटे धरण संघर्ष ग्रुप स्थापन झालेला होता. मी काल व्हिडिओ बनवलेला होता, अलिबाग रोड रस्त्याचा पण संघर्ष ग्रुप स्थापन होऊ शकतो. म्हणून ही जी मी तुम्हाला इथे लाईव्ह ग्राउंड रिपोर्ट दाखवत आहे, हे बघून तरी निदान तुमचे डोळे उघडले तर बरं होईल आणि जनतेला जो अतोनात त्रास होत आहे त्या त्रासापासून जनतेला वाचवा. मी बोलून बोलून माझा घसा इथे दुखायला लागलेला आहे, पण तुम्ही कधी ह्या गोष्टी करणार आहात आणि कधी सुधारणार आहात देव जाणो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ प्रशासनाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या माहितीसाठी बनवला, लाईव्ह बनवला, तिथे परिस्थिती दाखवली, काल पाऊस पडल्यावर काय परिस्थिती झालेली आहे. तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यातून काय ज्ञान मिळेल तर बघा. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.